नव्वद किलोमीटरचा शॉर्टकट मारायला त्यांनी नदीतून जीवघेणा प्रवास केला. पण हा प्रवास एका कुटुंबाचा अखेरचा प्रवास ठरला. ज्या बोटीतून हे कुटुंब प्रवास करत होतं ती बोट उलटली आणि एका क्षणात एका अख्ख्या कुटुंबाला जलसमाधी घ्यावी लागली. दीड वर्षांचा शुभम, तीन वर्षांची माही, त्यांची पंचवीस वर्षांची आई आणि तिशी ओलांडलेले बाबा मामाच्या गावाला जाताना वाटेतल्या उजनी धरणात त्यांच्यावर काळ चाल करून आला. चौघांसहित अजून दोन लोकांनी या अपघातात जीव गमावला. नव्वद किलोमीटरचं अंतर कापण्यासाठीचा घेतलेला शॉर्टकट या लोकांच्या जीवावर बेतलं याची त्यांनी स्वप्नातही कल्पना केलेली नसावी. काळजाला चटका लावणारी घटना सोलापूरच्या करमाळा तालुक्यातली आहे. करमाळा तालुक्यातील पश्चिम भागातील गावकऱ्यांना बारामतीच्या इंदापूरला जायचं असेल तर त्यांना गाडीने तब्बल ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. पण तोच प्रवास भीमा नदीच्या पात्रातून बोटीद्वारे केला तर अवघ्या चार किलोमीटरचं अंतर कापून पूर्ण होतो. त्यामुळे बरेच गावकरी बोटीतून इंदापूरपर्यंतचा प्रवास करतात. पण हाच प्रवास गोकुळ जाधव, त्यांची पत्नी कोमल जाधव, त्यांचा दीड वर्षांचा मुलगा शुभम जाधव आणि तीन वर्षांची लेक माही जाधव यांच्यासाठी अखेरचा ठरला. मूळचे करमाळा तालुक्यातील झरे गावचे हे कुटुंब इंदापूर तालुक्यातील कळाशीला मुलांच्या मामाच्या गावी निघालं होतं. दुचाकीवरून हे कुटुंब करमाळ्याच्या कुगावपर्यंत आले. इथून त्यांनी मोटारसायकलसहित बोटीने प्रवास सुरू केला. या प्रवासात त्यांच्याबरोबर पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे, त्यांचा मुलगा गौरव डोंगरे आणि बोटचालक अवघडे होते. म्हणजे बोटीत एकूण सात लोक प्रवास करत होते. अवघ्या काही मिनिटात बोट हे अंतर कापणार होती, पण आभाळ भरून आलं होतं. कोणत्याही क्षणाला पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता होती. जोरदार वारा सुरू झाला होता. अशा ढगाळ वातावरणात पुढे काय होईल याची कुणालाच चाहूल नसताना बोट नदीच्या मधोमध आल्यावर पावसाच्या सरी सुरू झाल्या. सरींबरोबर जोरदार वाराही वाहत होता. अचानक वातावरणात बोट पाण्यावर गंटगळा खाऊ लागली. वाऱ्यामुळे नदीतल्या पाण्याची हालचाल वाढली. बोट पाण्यावर हेलकावे खाऊ लागली. अशातच जोरदार पाण्याची एक लाट बोटीत शिरली आणि बोट थेट उलटी झाली. एक अख्खं कुटुंब आणि त्यांच्याबरोबरचे तीन सहप्रवाशी आता पाण्यात जीव वाचवण्यासाठी धडपडत होते. ते पाण्यात हातपाय तर मारत होते, पण त्यांना दूरदूरपर्यंत पाणीच पाणी दिसत होतं. करावं तरी काय? अशातच या दोन लहान लेकरांनी आपल्या आई-वडिलांसमोरच दम तोडला. पाहता पाहता बोटीतल्या सातपैकी सहा लोकांची जलसमाधी झाली. या अपघातातून फक्त पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरेच किनाऱ्यावर परतू शकले.
आपल्या लेकराला डोळ्यादेखत बुडताना पाहून जड अंतकरणाने राहुल डोंगरे किनाऱ्यावर पोहोचले होते. पोलिसात भरती होताना त्यांनी घेतलेलं प्रशिक्षण त्यांच्या कामी आलं होतं. राहुल डोंगरेंनीच ही माहिती गावकऱ्यांपर्यंत पोहोचवली. राहुल डोंगरेंची अवस्था आणि त्यांनी सांगितलेली कहाणी ऐकून गावकऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. शोध मोहीम सुरू झाली. आपल्या गावातील गोकुळ जाधव आणि त्यांचं अख्खं कुटुंब नदीत बुडाले ही बातमी ऐकून गावकऱ्यांचं मन हेलावलं. त्या रात्री गावात कुणाच्याच घरात चूल पेटली नाही. गावकऱ्यांनी देव पाण्यात बुडवून ते सुखरूप असल्याची प्रार्थना केली, पण गावकऱ्यांच्या प्रार्थनेचा फायदा झाला नाही. बचाव पथकाला जाधव कुटुंब मिळालं, पण त्यांनी कधीचाच जगाला निरोप दिला होता. ही घटना गावकऱ्यांच्या अंतकरणात एखाद्या काट्यासारखी रुतली. फुलासारखे लहान मूल या घटनेत दगावल्यामुळे अनेकांच्या काळजाचा पाझर फुटला. पण नाईलाज होता. एक शॉर्टकट या सोन्यासारख्या कुटुंबावर काळ बनून आला. एक शॉर्टकट सगळं काही उद्ध्वस्त करून गेला. एक शॉर्टकट तब्बल सहा लोकांचा जीव घेऊन गेला.